नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. एकतीस जानेवारी म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीस मधील शेवटचा व्हिडिओ आपण बघतोय. रोज सकाळी सात वाजता हा व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहे आणि रोज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शक्य झालं तर तुमच्या मित्रापर्यंत शेअर नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरायचं नाही. ओके, चला सुरू करूयात आपण. मागच्या प्रश्नामध्ये तुम्हाला एक क्वेश्चन, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक प्रश्न विचारला होता की महाराष्ट्राचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत म्हणून. ओके, आणि बऱ्याच जणांनी आन्सर याचं करेक्ट दिलेलं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे दिनेश वाघमारे, पर्याय क्रमांक दोन, दिनेश वाघमारे. लक्षात ठेवा, I am P आहे. संजय मल्होत्रा हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे नवीन मुख्य गव्हर्नर बनलेले आहेत, ओके, सव्वीसावे. ॲडव्होकेट बीरेंद्र सराफ हे महाराष्ट्राचे महाधिवक्ता आहेत आणि अश्विनी भिडे हे मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव नुकतेच बनले आहेत. आणि डेली करंट अफेअर्सची आपली बॅच चालते, जी के जी एस सर्व कव्हर करणारी ही बॅच फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपयाला आहे. कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, एकदा चेक करा. पी डी एफ पण आहेत आणि व्हिडिओ पण आहेत. ओके, दोन्ही पण असणारी ही बॅच खूप महत्त्वाचं आहे. चला, अत्यंत महत्त्वाचा पहिला क्वेश्चन तुमच्या समोर आहे. नुकत्याच सुभाषचंद्र बोस राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार दोन हजार पंचवीस ने कोणत्या संस्थेला सन्मानित करण्यात आला आहे? हा पुरस्कार घेतला इनकॉइस नावाची संस्था आहे, इनकॉइस. नुकतेच झूलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया, ज्याला झेड एस आय म्हणतो आपण, okay, Z S I, zoological survey of इंडियाने शोधलेले मॅनिस इंडोबर्मिका हे कसे जात आहे? तर हे आहे पँगोलिन, एक पँगोलिन. नुकतेच इंडिया ओपन पुरुष बॅडमिंटन स्पर्धेमध्ये पुरुष एकेरीचा विजेता कोण ठरला आहे? तर तो व्यक्ती आहे विक्टर एक्सेल्सन, विक्टर एक्सेल्सन. नुकत्याच आलेल्या जागतिक सर्वोत्तम मौल्यवान ब्रँडमध्ये सर्वोत्तम मौल्यवान ब्रँड संपूर्ण जगातील कोणते असेल तर ते ॲपल, ॲपल आहे. नुकत्याच भारत सरकारने व्यवसाय दस्तऐवज व्यवस्थापनासाठी कोणती सुविधा सुरू केलेली आहे? तर ह्या N T T locker, N T T locker. Vijay Hazare trophy दोन हजार चोवीस पंचवीसचा विजेता कोणता संघ आहे? तर तो आहे कर्नाटक. विजय हजारे ट्रॉफी कर्नाटकने जिंकलेला आहे. अमेरिकेचे उपराष्ट्रपती बनले तर नवीन कोण बनले हे? हे म्हणले तर J D Vance, J D Vance. आणि राष्ट्राध्यक्ष बनले तर डोनाल्ड ट्रम्प, जे की सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे आहेत आणि पन्नासाव्या क्रमांकाचे तर उपराष्ट्रपती. नुकत्याच कोणत्या संस्थेने संस्थेचे National Institute for Research on Commercial Agriculture म्हणजे N I R C A असे नामकरण करण्यात आलेलं आहे. ही संस्था आहे पूर्वीची केंद्रीय तंबाखू संशोधन संस्था, जे राजमहेंद्र या ठिकाणी त्याचं हेडक्वार्टर येतं. आयर्लंड या देशाचे नवीन पंतप्रधान बनले तर त्यांची नियुक्ती झाली आहे, तर ते कोण असतील? तर आयर्लंडची राजधानी डब्लिन आहे, डब्लिन आहे. आणि त्याचे नवीन पंतप्रधान म्हणले तर त्यांचं नाव आहे मायकल मार्टिन, मायकल मार्टिन. अशा प्रत्येक प्रश्नाचं अगदी डिटेलमध्ये विश्लेषण असतं आपल्या अनुभव स्टडीच्या ॲप्लिकेशनवर.
चला, आजच्यासाठी तुमचा खास क्वेश्चन आहे, पांढऱ्या हत्तींचा देश म्हणून कोणत्या देशाला ओळखलं जातं? पांढऱ्या हत्तींचा देश म्हणतो आपण कोणत्या देशाला? ऑप्शन तुमच्या समोर आहेत, सोमालिया, फिनलँड, लाओस आणि थायलंड. ओके, या प्रश्नाचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगायचं आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला बिलकुल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण पाहिजे असेल तर आपला कोर्स आहे डेली करंट अफेअर्सची बॅच. ओके, प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण पण असतं आणि पी डी एफ पण असतं. ओके, ही एकोणपन्नास रुपयाची ही बॅच तुम्ही नक्कीच आपल्या ॲपवरती जाऊन घेऊ शकता. आणि जो आपला स्पेशल जी केची पण बॅच आहे, ही स्पेशल जी केची पण बॅच तुम्ही घेऊ शकता. सहा महिन्याची बॅच राहणार आहे. एकदा जर तुम्ही बॅच घेतला तर सहा महिने वापरू शकता. फक्त आणि फक्त दोनशे दहा रुपयाला ही बॅच आहे. चला एकदा लाईक करा आणि इंस्टाग्रामचे पेज आहे त्याला पण फॉलो करा आणि टेलिग्राम चॅनल आहे आपलं, ह्याला नक्कीच तुम्हाला जॉईन करायचं आहे. इथं थांबूयात आपण, भेटूयात उद्याच्या म्हणजे उद्या नवीन महिन्याच्या पहिल्या लेक्चरमध्ये. आणि पाहत राहा Anubhav study. Thank you, Jai Hind.